तर सुप्रभात मित्रांनो, रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आज आहे आषाढ शुक्ल नवमी आणि आज प्रथम आंघोळ झाली चंद्रभागेमध्ये आणि आता आम्ही पहिला पोट भरण्यासाठी, नाश्ता करण्यासाठी परब्रह्म हॉटेलमध्ये आलेलो आहोत. माझ्यासोबत आहे सुधीर, हरिदादा, तसेच आमचे संदीप महाराज. तर चला पहिला नाश्ता करू, मग नंतर बघू. रामकृष्ण हरी. म्हणजे नाश्ता काय करायचा ते मेनू बघत आहेत आमचा वसंत दादा. बघा, आज पंढरपूर येथे आम्ही आहोत आणि नाश्त्याची व्यवस्था करत आहोत. हा छोटा पांडुरंग पण आहे माऊली.
इकडे बघ, काय बघते बघ, युट्यूब वर आहे, युट्यूब लाईव्ह आहे.
हा बघा छोटा बाळू. बघा मित्रांनो, पाणी यायची पण वाट बघत नाही, असे आपापल्या याच्यात खातायत ती लोक. बघा, हे बघा, धीरूच नाही आत्ता पाणी आला. घास बसल्यावर काय करायचा? वसंत दादा घातला का तो? अरे दादा, काय चव काय बोलते? छान आहे नक्की का? लोक इकडे मिसल मागवली.
वा.
मस्त आहे. ठीक आहे, खा माझा खा. तर रामकृष्ण हरी माऊली. माऊली, आज सुद्धा हा पंढरपूर अगदी वारकऱ्यांनी गजबजलेला आहे आणि या पंढरीत आज वारकरी मात्र सकाळपासून त्यांचं येणं होत आहे. बघा, आज पंढरपूरमध्ये आम्ही फिरत आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी दिंड्यांचं आगमन होत आहे. माऊली, तुकोबाची दिंडी अजून आलेली नाहीये, तरी देखील इतका गजबजलेला हा पंढरपूर आज आपल्याला दिसत आहे. जागोजागी पोलीस यंत्रणा मात्र तत्पर आहे आपल्यासाठी, वारकऱ्यांसाठी. आणि दुकानं सुद्धा गजबजली आहेत माऊली. बघा, वारकऱ्यांनी प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या दुकानात काही ना काही खरेदी करत आहेत. बघा इथे बघा, लाकडी वस्तू आपल्याला मिळतात पंढरीमध्ये. इथे कपडे, कपड्यांचं ते दुकान आहे. आणि खरंच आज हे पंढरपूर अगदी सोन्याच्या पंढरी जसं म्हटलं जातं तसं सोन्याच्या पंढरीसारखं दिसत आहे, वारकऱ्यांनी सजलेलं.
तर माऊली, आज आषाढ शुद्ध नवमीला या पंढरीत वारकऱ्यांची इतकी गर्दी आहे, तर आषाढी एकादशीच्या दिवशी किती गर्दी असेल याचा एक विचार करा. कारण खरंच हा पंढरपूर अगदी वारकरीमय झालेला आहे. फक्त जिथे बघावं तिथे श्वेत वस्त्र परिधान केलेले वारकरी आपल्याला दिसत आहेत. अगदी ढोले भरून पाहावं असा हा सोहळा. आणि खरंच माणसाने पंढरीला यावे. जो कोणी हिंदू आहे, हिंदू बांधव आहे, त्यांनी खरंच या पंढरीत यावं, पंढरीचं दर्शन घ्यावं. इतका सुंदर सोहळा आज या पंढरीत रंगला आहे. इथे बघा, फुगडी चालू आहे. कुठे कुठे हरिनामाच्या नावात लोक नाचून धुंद होत आहे या पंढरीमध्ये. बघा, खरंच ही विठ्ठलाची पंढरी आज वारकऱ्यांनी सजलेली आहे. बघा माऊली, माऊली बघा, इथे सुद्धा नाचत गात लोक पंढरीत येत आहेत. हा सोहळा खरंच पाहावा, इतका सुंदर सोहळा अनुभव माणसं. बघा, आपण पुढे निघालो. तर माऊली, एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा फक्त प्रयत्न केलेला आहे. तर चला, आज नवमीच्या दिवशी आपण पुन्हा भेटू. रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.